नमस्कार मित्रांनो, वार शुक्रवार दिनांक बावीस तारखेला वनश्री केसरीचं मैदान होणार आहे. माननीय श्री सम्राट बाबा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत एम एम ग्रुप पेठ व महाडिक युवा शक्ती पेठ यांच्या आयोजनाखाली आयोजित केलं आहे. मित्रांनो, हे वनश्री केसरी मैदान मौजे पेठनाका, तालुका वाळवा येथे होणार आहे. मित्रांनो, हे मैदान खूप मोठं आहे. इथे बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांक तीन लाख रुपये, द्वितीय दोन लाख रुपये, तृतीय एक लाख रुपये अशी मोठी बक्षिसं आहेत. या मैदानात बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. थेट मैदानाचं प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, ह्या पेठनाका मैदानात bharatkesari mathur येणार का? तर मित्रांनो, हो, येणार आहे. शंभर टक्के पेठनाका मैदानात आपल्याला मथुर दिसणार आहेत. मागेच मित्रांनो, मथुरने माळशिरसला सर्जासोबत हिंद केसरीचा खिताब जिंकला. मथुर बिनजोडसोबत तीन फेरे मैदानात सुद्धा धुमाकूळ घालतोय. तुम्हाला माहितीच आहे, राहुलभाई पाटील यांचा मथुर तीन फेरेला फक्त मोठ्या मैदानातच येत असतो. आता प्रश्न पडला आहे की मथुरचा पैरा कोणता? मित्रांनो, हिंद केसरी सर्जा बावीस तारखेला पळणार नाही हे रणजित निंबाळकर सरांनी यूट्यूबच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्यामुळे सर्जा पैरा होऊ शकत नाही. मग मथुरचा पैरा कोणता? तर मित्रांनो, मथुरचा पैरा आहे निसर्ग गार्डन कात्रजचा सुंदर सोबत. मित्रांनो, मांगडे तात्यांचा सुंदर पण सध्या खूप फॉर्मला आहे. सुंदरने हरण्यासोबत आत्ता थारचं मैदान जिंकलं आहे. चालू हंगामात मथुर आणि सुंदरने मागची मोठी मैदानं जिंकली आहेत. आता परवा पेठनाका मैदानाला पण मथुर आणि सुंदर ही एकत्र जोडी पळणार आहे. नक्कीच या जोडीला खूप स्पीड असणार आहे. बघूया पेठनाका मैदानात ही जोडी कशी पळणार. आणि मी मित्रांनो, उद्या बकासूरचा पैरा कोणता आहे ही मी व्हिडिओ घेऊन येतोय, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.